असं घडलं असतं. पण आमचं दुर्दैव आहे की अचानक त्यांच्यावर काळाने घाला.
होतो. कैलासवासी.
की आमच्या नवीन पिढीसाठी कुठेतरी आम्हाला मार्गदर्शन कमी पडेल, मार्गदर्शन कमी पडल्याची खंत वाटते.
एक दहा वर्ष तरी अजून पाहिजे होते, कारण मार्गदर्शन गरजेचं असतं, पण अशा स्वरूपामध्ये
ते वेळोवेळी ते भाईंच्या नेतृत्व गुणाची पारख आम्हा सर्व लोकांना करून द्यायचे. की वेळोवेळी ते शिखर बँकेच्या संदर्भात एक मुद्दा सांगायचे की भाईंच्या नेतृत्व गुणाची, भाईंच्या मध्ये जी काय धमक होती, भाईंच्या मध्ये वरिष्ठ
मनापासून त्यांना त्यांच्या त्यांना दाद द्यायची. अशा प्रकारचे त्याचा एक त्यांच्या जाण्यानं आमच्या
दहा वर्षाचा फरक आणि अशा माझ्यापेक्षा लहान असलेल्या आणि समाजासाठी राजकारणामध्ये, शैक्षणिक क्षेत्रामध्ये जी हवं असं व्यक्तिमत्व होतं, अशा व्यक्तीचं अकाली निधन होणं आणि त्यांना श्रद्धांजली सभा आयोजित करणं आणि त्या श्रद्धांजली सभेला आम्ही बोलणं हे खरं म्हणजे आमचं दुर्भाग्य आहे. असं मी समज
भवनमध्ये त्यावेळी खरं की दोडामार्गबद्दल त्यांना किती आपुलकी होती, त्यांच्या एका शब्दावरून दिसून येतं की या दोडामार्ग, आमच्या दोडामार्गला या गुरुजी कधी मला नाही म्हटले नाही, या गुरुजी या बसा, मी आपल्याबरोबर सुद्धा होता. तर मी गुरुजी म्हणून नाही, काँग्रेस पक्षाचे अध्यक्ष म्हणून नव्हे, तर दोडामार्गची व्यक्ती, दोडामार्गला जो सन्मान
एकोणीसशे नव्वद पासून आत्तापर्यंत मी भाईंच्या फार जवळ राहिलो. एवढ्यासाठी
एवढ्या तुमच्या ओळखी असून तुम्ही जरी आमदारी का मागत नाही किंवा तुमची तुमची पदं तुम्ही कशाला मागत नाही, तर आपलं नाव यादीमध्ये कधी असं म्हणायचे कधी
सुरेश भाईंबरोबर होतो त्यावेळी प्रवीणभाई, दीपकभाई आणि विकासभाई आणि सुरेशभाई या भाईंचं वर्चस्व ह्या पूर्ण जिल्ह्यावर होतं आणि चौघांची ही टीम जी होती ती पूर्ण जिल्ह्याला या ठिकाणी दिशा देण्याचं काम, मग ते राजकीय असू दे, सामाजिक असू दे, या सर्व
प्रवास अगदी दोन वर्षात म्हणजे आपण सातत्याने संपर्कात होतो आणि तेव्हा मला खऱ्या अर्थाने त्यांचा सहकारमधला अनुभव, त्यांचं ज्ञान, त्यांचा प्रगल्भ प्रगल्भ विचार, हे सगळ्या गोष्टी मला सहकार क्षेत्रात त्यांचं किती अफाट ज्ञान होतं, काय बारकावे त्यांना माहीत होते, हे ते मला सातत्याने सांगत होते.
शिक्षण क्षेत्र आज आपण एक दोन चार शाळा ओपन केल्या की शिक्षण महर्षी म्हणून म्हणून घेतो, परंतु विकासभाईंचा शिक्षण क्षेत्रातला जो काही अनुभव होता आणि त्यांना जे शिक्षण क्षेत्राबद्दल काय वाटत होतं ते अफलातून, म्हणजे आमच्या विचारापलीकडचं होतं. Dodamarg English school, R P D, R P D आज केवढं मोठं वटवृक्ष के झालं. ह्या वटवृक्षामागे फक्त भाईसाहेब सावंत तर आहेत, परंतु विकासभाईंचा मोठा हात आहे, एवढा मोठा हात आहे की आज हे मला वाटतं जिल्ह्याला हे भूषण आहे आपल्या. राजकीय प्रवास त्यांचा बघितला, यशस्वीपणे त्यांचा झाला नसेल, पण त्यांचा जो दांडगा अभ्यास होता त्याच्यावर समाजकारण, म्हणजे तुम्ही प्रत्येक क्षेत्र बघा. आणि त्यांचा आणखीन एक मला सर अनुभव आला, म्हणजे प्रामाणिकपणा, जिथं म्हणजे परिपक्व माणूस ज्याला आपण म्हणू शकतो त्याचं दुसरं नाव कदाचित विकासभाई असेल, ती परिपक्वता असते. आणि त्याच्यामुळं विकासभाईंच्या बद्दल जेवढं बोलू तेवढं कमी. फक्त मी एवढंच म्हणेन की त्याच्या ह्या कुटुंबाच्या कठीण परिस्थितीत आम्ही सगळे सहभागी होऊ आणि विकासभाईंच्या आत्म्याला चिरशांती लाभू, त्याच्या कुटुंबाला शक्ती मिळून दे, एवढंच मागतो.
विकासभाईंना विचारल्याशिवाय आम्ही कसलीही गोष्ट करत नव्हतो. मग आर बी दळवी साहेब असू दे किंवा मी असू दे किंवा आमचे आणखी कोणी असू दे, पण हे सगळे लोक विकासभाईंना देवाप्रमाणेच आम्ही मानवतो. आणि विकासभाईंचा निर्णय झाल्याशिवाय, विकासभाईंनी सांगितल्याशिवाय आम्ही कसल्याही प्रकारची त्या ठिकाणी निर्णय घेत नव्हतो किंवा कसल्याही प्रकारचे आम्ही त्या ठिकाणी विधान करत नव्हतो किंवा आम्ही कसल्याही प्रकारची युक्तिसुद्धा त्या ठिकाणी करत नव्हतो. त्यामुळे विकासभाई हे त्यांनी नाही म्हटले तरी तसे आमचे संकट मोचन म्हणताना तशा प्रकारचे लोक लोक होते. आणि विकासभाई सुद्धा आमच्याबरोबर आम्ही निश्चितपणे चांगल्या पद्धतीने एक टीम वर्क म्हणून त्या ठिकाणी काम केलं, जिल्हा परिषदेला काम केलं, त्याच्यानंतर जिल्हा बँकेमध्ये सुद्धा आम्ही जवळजवळ वीस वर्ष एकत्रित काम केलं. आणि जिल्हा परिषदमध्ये सुद्धा सहकार क्षेत्राचा एवढा अफाट त्यांना अनुभव की काही विचाराची गोष्ट नाही. सहकार सचिव आला होता एकदा जिल्हा परिषदेचा, ते त्यांनी भाषण वगैरे केलं आणि काय विकासभाईंचं काय ते भाषण झालं आणि त्याच्यामध्ये काय ते विकासभाईंनी सांगितलं. त्यावेळी ते सचिव म्हणले हे असं नाही, असं असं नाही, असं. तर ते मग विकासभाईंनी त्यांना खोडलं आणि त्यांना सांगितलं हे असं नाही, असं असं नाही, असं नाही म्हणताना ते पुस्तकात अमुक अमुक सहकार क्षेत्रातल्या पुस्तकात बघा, त्या पुस्तकात अमुक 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 आहे म्हणून सांगितलं. आणि त्यांच्याशी आमच्या सचिवाला मान्य करावं लागलं. एवढा दांडगा अभ्यास असलेला माणूस.
शैक्षणिक क्षेत्रामध्ये सुद्धा भरपूर अभ्यास त्यांचा, कुठच्याही प्रकारचा. आता आमचे आम्ही सुद्धा मी सुद्धा दोन हायस्कूल चालवतो. हायस्कूलच्या बाबतीत बऱ्याच अनंत अडचणी येत असतात. डे टू डे आपल्याला फोन वगैरे करावा लागतो किंवा आणखी काहीतरी गोष्टीला सामोरं जावं लागतं. त्या त्यावेळी आम्ही विकासभाईंचा सल्ला घेतलेला आहे. विकासभाईंना विचारल्याशिवाय आणि त्यांना सांग सांगितल्याशिवाय आम्ही कसल्याही प्रकारचा निर्णय घेतलेला नाही. अशा प्रकारे राजकीय क्षेत्रामध्ये म्हणा, सहकार क्षेत्रामध्ये म्हणा, शैक्षणिक क्षेत्रामध्ये म्हणा, सामाजिक क्षेत्रामध्ये चौफेर अशा प्रकारचा हातखंडा असलेला अशा प्रकारचा एक माणूस आज काळाच्या पडद्याआड गेलेला आहे. खरं म्हणजे याची सुरुवात जी आहे ती विकासभाईंची जी बायको आहे त्या बायकोच्या जाण्याने जी पोकळी जी निर्माण झाली ती भरलीच नाही, त्या कुटुंबावर अन्यायच होत जातो. विकासभाईंची पत्नी वारली, त्याच्यानंतर आई वारली, त्याच्यानंतर आता सुनबाई गेल्या, सुनबाईनंतर स्वतः तेच आता विकासभाई जे आहेत ते हे काय वय त्यांचं जाण्याचं नव्हतं. आम्हाला स्वप्नाच वाटलं. मी आठ दिवसापूर्वी फोन केला होता, मला ते बोलत होते आपण दोडामार्गला येणार आहे दुपारचा आणि दुपारी तुमच्याकडे थांबून नंतर मग चर्चा वगैरे करूया आणि बोलूया वगैरे सांगितलं होतं. येत होते ते एक महिन्याने दोन महिने किंवा आली तर इकडे येत होते आणि मला फोन करून मला बोलत होते की बोलूया, बसूया, हे करूया. तर अशा प्रकारचा हा मनमिळाऊ माणूस आणि सर्व क्षेत्रामध्ये स-, सर्व क्षेत्रामध्ये अग्रेसर असलेला अशा प्रकारचा माणूस काळाच्या पडद्याआड गेलेला आहे. मी आपल्याला नम्रतापूर्वक या ठिकाणी सांगू इच्छितो की दोडामार्ग तालु ह्या दोडामार्ग गावावर आणि या परिसरावर आणि तालुक्यावर विकासभाईंचे अन विकासभाईंचे आणि त्यांचे वडील भाईसाहेब सावंत यांचे अनंत उपकार आहेत. मी का म्हणतो तर त्यांनी हे जे हायस्कूल जे काढलं दोडामार्गला, त्या हायस्कूलमुळे आज या दोडामार्गची परिस्थिती बदललेली आहे. ह्या दोडामार्गमध्ये जे जे हजारो विद्यार्थी या ठिकाणी शिकून सवरून मोठे झालेले आहेत, चांगल्या पदावर काम करतायत किंवा केलेले आहेत, तर हे सगळे जे झाले आहे भाईसाहेब सावंत आणि विकासभाईंची कृपा आहे असं आपल्याला संशय निश्चितपणे मानलं पाहिजे. चौकुळला त्यांनी काढलं आणि आज सावंतवाडीला जे आर पी डी high school आहे हे किती आहे, किती मोठं आहे, तरी सोळाशे विद्यार्थी काहीतरी आहेत आता, हां अठ्ठावीसशे म्हणजे अठ्ठावीसशे विद्यार्थी असलेले मला वाटतं की हे एकमेव जिल्ह्यातलं असं हायस्कूल असेल. अठ्ठावीसशे विद्यार्थी म्हणजे काय आलं, अठ्ठावीसशे विद्यार्थ्यांना शिक्षण देणारा अशा प्रकारचा विकासभाई सावंत अशा प्रकारचा माणूस आज काळाच्या काळाच्या पडद्याआड गेलेला आहे. हे एक मोठं नुकसान, कधी भरून न येणारी हानी आपली आज या ठिकाणी झालेली आहे. आपल्याला आणखी सगळं मिळेल, सरकारकडूनही मिळेल, सगळीकडून मिळेल, पण गेलेला जीव जो आहे तो काय परत येऊ शकणार नाही. त्या कारणाने ह्या गावामध्ये दोडामार्ग शहरामध्ये हे जे हायस्कूल काढलं त्या हायस्कूलमुळे ही संपूर्णपणे परिस्थिती बदललेली आहे. आमची जे दोन हायस्कूल आहे, अनंत अडचणी येतात. ज्यावेळी अडचणी येतात त्यावेळी मी विकासभाईंना फोन करतो आणि ते मला मार्गदर्शन देतात. आता मार्गदर्शन कोण नाही, जे पाटील सर त्यांना मार्गदर्शन चांगलं आहे, पण ते काय कुठे असतात कुठे नसतात काय मला माहीत नाही.